आता तोडायचे मण्यांवर हे घे. धरून ठेव. झाडावर घे. हे घेतलं इकडनं. हे पण झाडं घेऊन घे, ग्रीन म्युझिकमध्ये घ्यायचं आहे सगळं.
पाहू तुझे ते मणी.
पुढे दाखवणार आहे ना मी. हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital patil तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या कुलस्वामिनी व्लॉगमध्ये. आणि नवीन एक पॉईंट घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी, आणि तो आहे की वैजयंती माला, वैजयंतीचं प्लांट कसं असतं आणि वैजयंती प्लांटचं महत्त्व, वैजयंतीच्या मण्यांचं काय काय महत्त्व आहे हे तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर आजचा सगळा व्लॉग हा ह्या मण्यांवरच राहणार आहे जो मी तुम्हाला दाखवत आहे. आणि माझ्या गार्डनमध्ये मी हे लावलेलं प्लांट आहे आणि ते कुंडीतच लावलेलं आहे. हे बघा, मी जे तुम्हाला वरती वैजयंतीचं प्लांट दाखवलं त्याला अशा प्रकारचे मणी येतात आणि हे तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे, एकाच प्लांटला असे वेगवेगळ्या रंगाचे मणी येतात. आणि कृष्णाला म्हणजे भगवान कृष्णांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्याच्यामध्ये या वैजयंतीच्या मण्यांचा खूप मोठा समावेश असतो. कृष्णाला प्रिय असणाऱ्या वस्तू त्याच्यामध्ये मोरपीस, लोणी, बासरी, गाई आणि वैजयंतीमाला आणि त्यातल्या त्यात तुळस याचं फार महत्त्व असतं. आणि वैजयंतीच्या मालांची खूप महती आहे. वैजयंतीचं प्लांट घरात लावलं असता घरातली एनर्जी दुपटीने चारपटीने वाढते, अगदी पॉझिटिव्ह फिलिंग येते. तुम्ही जर हे वैजयंती प्लांट लावलं तर तुम्हाला अगदी कमी दिवसातच अनुभव येईल की घरातली एनर्जी किती पटीने वाढत आहे, किती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये वाढत आहे. आणि एका प्लांटला इतक्या माळा मी बनवलेल्या, एका प्लांटपासून मणी आलेले आहे आणि मी इतक्या प्रकारच्या माळा बनवलेल्या आहे.
तुम्ही म्हणाल की एकाच प्लांटला इतके मणी कसे आले, तर बघा, पहिल्यांदा जरा असे ग्रे कलरचे मणी आलेले होते. मी हे बाळकृष्णाला माळा बनवलेली आहे माझ्या हाताने, जी तुम्हाला दिसत आहे. हे बघा, याच्यात साधा धागा मी टाकलेला आहे. बघा, ही अशी आधी ग्रे कलरचे मणी आले आणि खूप छान असे मोठे मोठे मणी आलेले होते. आणि मी माझ्या बाळकृष्णाला, हा बघा, हा माझा बाळकृष्ण, अशी मी त्याला छान अशी वैजयंतीची माळा बनवलेली आहे बघा. आणि मी हे अशा पद्धतीने घालते अशी बघा, असा छान दिसतो बाळकृष्ण. आणि ह्या सगळ्या माळा मी माझ्या हाताने बनवलेल्या आहे, कारण माझ्याकडे जे प्लांट आलेलं आहे वैजयंतीचं, इतक्या माळा बनवून त्याचे इतके मणी आणखी उरलेले आहे. आणि याच्यामध्ये नंतर थोडेसे छोटे मणी यायला लागले आणि नंतर ते असेच जरा ग्रे कलरचे असे सुद्धा मणी याला येतात. आणि ही त्याच्यानंतर असे व्हाईट मणी आले. म्हणजे एकाच प्लांटला जवळजवळ 4 ते 5 प्रकारचे मणी हळूहळू असे या प्लांटला येतात. आणि याचं फूल हे जरा ब्ल्यू आणि येलोइश असतं, म्हणजे जरा ब्ल्यू कलरचा तुरा असतो आणि बारीक असं येलो कलरचं फूल असतं. असं गव्हाच्या झाडाला, गव्हाच्या रोपट्याला जसे उंब्या येतात त्या प्रकारे याला उंब्या येतात आणि हे मणी येतात. आणि फार सुंदर असं हे फूल दिसतं वैजयंतीचं. आणि वैजयंतीच्या माळेचं मी आज तुम्हाला महत्त्वच सांगणार आहे की वैजयंतीचे प्लांट आणि वैजयंतीचे मणी का घरात असायला पाहिजे. कृष्णाला प्रिय असणाऱ्या वस्तूंमध्ये मी तुम्हाला सांगितलं की हे वैजयंतीच्या मण्यांचा खूप समावेश आहे, कारण आरतीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. असणाऱ्या वस्तूंमध्ये या सगळ्यांचा तुळस, मोरपीस, बासरी, लोणी, गाई या सगळ्यांचा समावेश तर असतो, पण वैजयंती मालेचा खूप मोठा त्याच्यात समावेश असतो, मी जसं तुम्हाला आधीच सांगितलं. आणि जर कुंडलीमध्ये राहू पीडित असेल तर 108 मणी ओळायचे, म्हणजेच 108 मण्यांची माळा कृष्ण मंदिरात दान करायची. त्याच्याने राहूचे जर त्रास असेल कुंडलीमध्ये तर त्याच्याने आपल्याला खूप पॉझिटिव्ह फिलिंग, पॉझिटिव्ह एनर्जी वाढते आणि आपल्या ज्या कुंडलीमध्ये राहूचा त्रास आहे तो खूप प्रमाणात कमी होतो. आणि ही वैजयंतीच्या मण्यांची माळ स्वतःसुद्धा धारण करायची असते एनर्जी वाढवण्यासाठी. आणि ही माळा सतत कृष्णाजवळ म्हणजे आपल्या विष्णूंजवळ असते, त्यांच्याजवळ सतत असते, कारण आरतीत सुद्धा म्हटलेलं आहे की वैजयंती पितवसन गदा शोभे सुदर्शन असं त्याचं वर्णन केलेलं आहे की कृष्णांचं वर्णन हे वैजयंती माळेशिवाय होत नाही, इतकी ती त्यांना प्रिय होती. तर का असं म्हटलं जातं शास्त्रामध्ये की जेव्हा मथुरेमध्ये प्रथम रासलीला झाली तेव्हा राधेने ही माळा कृष्णांना घातलेली होती आणि ही माळा सतत कृष्णाला राधेची आठवण करून द्यायची, म्हणून ही माळा सतत त्यांच्याजवळ असायची. आणि ही माळा लक्ष्मीलासुद्धा, ह्या माळेने लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते का, तर भगवान विष्णूंच्या वक्षस्थळी ही माळा सतत असते आणि विष्णूंच्या हृदयात म्हणजे हृदयामध्ये महालक्ष्मीचा वास असतो. तर ही जी माळा आहे, हे जे मणी आहे आणि हे वैजयंतीचं प्लांट आहे, ते घरात महालक्ष्मी वाढवण्यासाठी, महालक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी खूप फायदेशीर ठरतं. आणि त्यातल्या त्यात या मण्यांमध्ये 5 प्रकारचे मणी म्हणजेच पंचमहाभूतांचे प्रकार असतात असंच म्हटलं जातं. का तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की या मण्यांमध्ये 5 प्रकारचे मणी गुंफले जातात. म्हणजे ते असेच असतील की याच्यात असे मणी येतात, काही ग्रे कलरचे येतात, काही बघा अशा कलरचे येतात. हे बघा, हे जरा असा वेगळा कलर आहे, काही व्हाईट आहे. त्याच्यानंतर अगदी असे गोल मटोल असे टुंबदार असे ग्रे कलरचे मणी येतात, तर काही काळ्या कलरचे मणी येतात. आणि त्याचं वर्णनसुद्धा पुराणामध्ये सांगितलं आहे की इंद्रनील मणी जे पृथ्वीचं प्रतीक आहे, मोतीमणी म्हणजे जे पाण्याचं म्हणजे जलाचं प्रतीक आहे, त्यालाच पंचमहाभूते म्हटलेले असतात. पद्मरागमणी जे अग्नीचं तत्व, अग्नीचं प्रतीक आहे, पुष्परागमणी जे वायुतत्व दाखवतं आणि वज्रमणी जे आकाश दाखवतं म्हणजेच हिऱ्यासारखं असतं अशा प्रकारे. आणि मला असं वाटतं आकाशासारखं स्वच्छ पांढरं शुभ्र म्हणजे ह्या मण्याचं ते वर्णन असावं. आणि हे घरात लावण्यासारखं कुंडीतसुद्धा हे प्लांट येतं, अतिशुभ असतं, अगदी लक्ष्मीवर्धक असं हे प्लांट आहे. आणि कुंडीतसुद्धा याची ग्रोथ अगदी चांगल्या प्रकारे होते. आणि तुम्हाला जर घरामध्ये संपत्ती समृद्धी वाढवायची असेल तर तुम्ही नक्कीच हे प्लांट घरात लावू शकता. आणि बघा, देवाला आपण आपल्या हाताने माळा बनवतो आहे याच्यापेक्षा मला दुसरा आनंद वाटत नाही. म्हणजे ह्या प्लांटला मी स्वतः लावलं, याची ग्रोथ स्वतः मी केली आणि त्याच्यातून मी असे मणी काढले, याचा मला इतका आनंद झाला. आणि त्यातल्या त्यात बघा की एखाद्या हिरव्यागार प्लांटला इतका असा मणी येतो की हा वाटतच नाही की हा झाडातून निघालेला मणी आहे. आणि याचं एक नॅचरल ब्युटी म्हणजे या मण्याची की याला ओरिजिनल असं होल असतं, बघा तुम्हाला दिसतंय हो, याच्यात असं ओरिजिनल असं नॅचरली होल असतं की आपल्याला याला छिद्र करण्याची गरज नसते, की आपण डायरेक्ट माळा याची ओढू शकतो, अशा प्रकारे हे मणी असतात. आणि हे प्लांट घरात लावल्यापासून किती पॉझिटिव्ह एनर्जी वाढते, किती समृद्धी वाढते याचा मला अनुभव आलेला आहे. आणि ही माळ घातल्याने मानसिक शांतता, एक मनाला स्थिरता आणि आत्मिक समाधान खूप मिळतं. आणि तुम्हाला जर मानसिक शांतता, आत्मिक समाधान हवं असेल तर ही माळा नक्कीच तुम्ही परिधान करू शकता.
हे मणी खरंच खूप पॉझिटिव्ह एनर्जी देणारे आहेत. आणि त्यातल्या त्यात तुम्ही अशी माळा बनवून त्याची जपमाळही करू शकतात. याच्यावर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्राचा जाप तुम्ही करू शकतात, आपल्या कृष्णांच्या नावाचा, वासुदेवांच्या नावाचा. अशा प्रकारे हे अगदी पॉझिटिव्ह एनर्जी देणारे प्लांट, आपल्या घरातले एक नॅचरल एनर्जी, नॅचरल ब्युटी असणारे हे प्लांट, नॅचरल ब्युटी असणारे हे मणी आपल्या घरातली एनर्जी टिकवून ठेवतं. आणि निश्चितच मला तरी वाटतं की तुम्ही तुमच्या घरातसुद्धा असं प्लांट लावायला पाहिजे. तुमच्या हाताने देवाला इतकी सुंदर माळा तुम्ही करायला पाहिजे. आणि हे मी जेव्हा स्वतः हे प्लांट लावलं, स्वतः त्याची ग्रोथ झाली, जेव्हा हे मणी असे आले तेव्हा मला स्वतःला वाटत नव्हतं की खरंच हे मणी इतक्या सुंदर पद्धतीने येतात, ज्याला स्वतःच असे ओरिजिनल होल असतात आणि ते इतके टणक असतात, इतके कडक असतात की आपल्याला वाटतही नाही की एखाद्या हिरव्या झाडाला असे मणी येऊ शकतात. म्हणूनच याला मोती असं म्हटलं जातं ह्या मण्यांना, कारण मोत्यासारखेच हे मणी येतात. आणि बघा हे पांढरे मणीसुद्धा किती स्वच्छ असतात, म्हणजे एकाच प्लांटला असे 4 ते 5 प्रकारचे मणी येतात. आणि हे प्लांट लावायचं असलं तर पावसाळ्यात जास्त उत्तम असतं. हा एक मणी लावला की त्याच्यापासून तुम्हाला इतके मणी मिळतात. मी तरी 1 ते 2च मणी लावलेला होता आणि माझ्या इतक्या माळाही झाल्या आणि इतके मणी आणखी उरलेले आहे. आणि मी तुम्हाला रिअलमध्ये ते प्लांटसुद्धा दाखवलेलं आहे, जे मी स्वतः माझ्या गार्डनमध्ये लावलेलं आहे. आणि तुम्हाला जे कृष्णाचे सेवेकरी असतील त्यांना निश्चितच ह्या मण्यांचं महत्त्व असेल, ह्या मण्यांची आवड असेल. ज्यांना ज्यांना कृष्णाची सेवा आवडत असेल त्यांनी नक्कीच माझ्या आजच्या व्लॉगला लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला हे मणी हवे असतील तरीसुद्धा मला कमेंट करा. आणि ह्या प्लांटची ग्रोथ अगदी सिंपल आणि साधी असते. फक्त हे मणी तुम्हाला मातीत लावायचे आहे आणि पावसाळ्यात अगदी पटकन हे रोप उगतं. माझ्या इथं तरी हे पटकन आलेलं आहे. अशा सुंदर पद्धतीने तुम्ही माळा बनवू शकता. आणि देवाला आपल्या हाताने माळा घालणं तो आणि आणखी तो देव आपल्यामुळे आणखी त्याची सुंदरता वाढते, याच्यापेक्षा दुसरा आनंद नाही. अशा प्रकारे तुम्ही बाळकृष्णाला माळा बनवू शकतात. आता आपले सण वार, जन्माष्टमी सगळेच येत आहे. अशा प्रकारे देवाला माळा बनवा, आणखी सुंदर बनवा. आणि जे देवाला जे जे प्रिय आहे ते आपण स्वतः ग्रोथ करतो, ते इतक्या सुंदर पद्धतीने येतं. याच्यातच खरी भक्ती, खरी सेवा आहे असं मला वाटतं. चला तर असा होता आजचा छोटासा व्लॉग वैजयंतीच्या प्लांटवर. वैजयंतीच्या मण्यांचं महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे जे मला आजपर्यंत वैजयंतीच्या प्लांटविषयी मिळाली माहिती ते ते मी शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना जय जय श्रीकृष्ण, जय जय श्री राधे, श्री स्वामी समर्थ.